मुख्याध्यापक श्रीमान प्रवीण दादा शेळके यांना राज्य शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार बहाल. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या शुभ हस्ते भव्य समारंभामध्ये केला शिक्षक दिनी सन्मान. दरवर्षी शासनाच्या वतीनं देण्यात येणारा सन्मानाचा पुरस्कार म्हणून लौकिक असलेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक गुणगौरव पुरस्कार 2023-24 यामध्ये हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय वसमतचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक आदरणीय श्रीयुत प्रवीण शेळके सरांना घोषित झाल्यानंतर त्याचा वितरण सोहळा मुंबई इथं शासकीय रीतिरिवाजानुसार पार पडला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये पार पडलेल्या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. प्रसन्न चित्त आणि रुबाबदार चेहरा म्हणून ओळख असणारे प्रवीणदादा शेळके सरांनी अतिशय सन्मानपूर्वक या पुरस्काराला मान्यवरांच्या हस्ते स्वीकारलं. यावेळी त्यांच्या अर्धांगिनी सौभाग्यवती शेळकेताई, चिरंजीव ऋषिकेश आणि नातेवाईक उपस्थित होते. हा पुरस्कार मिळणं माझ्यासाठी नवी ऊर्जा देणारा असून यापुढे अजून जोमानं कार्य करण्याची जबाबदारी वाढली, अशा बोलक्या आनंददायी भावना यावेळी मुख्याध्यापक श्रीयुत प्रवीण दादा शेळके यांनी व्यक्त केल्या आहेत.
क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार 2023-24 हा मला आदर्श शिक्षक म्हणून राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेला आहे. मला खूप आनंद वाटला की हा पुरस्कार मिळाल्यानंतर की या पुरस्काराच्या मागे जे कोणी आहेत त्यामध्ये सर्वात पहिले मी प्रथम नाव घेईल ते म्हणजे माझ्या विद्यार्थ्यांचं, की ज्या की विद्यार्थ्यांनी आज मला इथपर्यंत नेलं आहे. त्यानंतर माझ्या संस्था चालकांचं नाव घेईल की ज्या संस्था चालकांनी मला काम करण्यासाठी या ठिकाणी फार मोठं असं सहकार्याची भूमिका ठेवली. ज्या ज्या क्षेत्रामध्ये मी काम करत होतो त्या त्या क्षेत्रामध्ये मला काम करण्यासाठी मुक्तपणे त्यांनी मला त्या ठिकाणी संधी दिली. त्यामध्ये माझे संस्थाचालक माननीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब, तसेच आमचे आदरणीय पंडितरावजी देशमुख सर सचिव आणि उपाध्यक्ष मुंजाजीराव जाधव साहेब यांचं फार मोठा मला या ठिकाणी माझ्या पुरस्कारामध्ये वाटा आहे. तसंच सांगायला गेलं तर माझ्या घरातील माझी अर्धांगिनी आणि माझे सर्वात महत्त्वाचे म्हणजे आई-वडील यांनीसुद्धा मला जेव्हा जेव्हा मी काम करत असेल तेव्हा तेव्हा मला वडिलांनी आणि माझ्या आईने स्फूर्ती दिलेली आहे. या सर्व स्फूर्तीमुळे आज मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. या पुरस्काराचा मानकरी ह्या सर्वांच्यामुळे आज माझे शिक्षक मला सहकार्य करण्याच्या भूमिकेमध्ये कधीही मी त्या ठिकाणी सांगितल्यानंतर ते काम कधी ना म्हणत नाहीत आणि त्या भूमिकेतून माझ्या मला शाळेचं नाव आणि माझ्या संस्थेचं नाव करता आलं आणि ह्या सगळ्या भूमिकेतून आज मला हा पुरस्कार मिळाला.
पुरस्काराचं जेव्हा नाव घोषित झालं तेव्हा हे सर्व वर्ग खूप आनंदित उत्साहित झालेला आहे. बऱ्याच जणांचे माझ्याकडे फोनसुद्धा आले की हा पुरस्कार योग्य माणसाला योग्य वेळी मिळाला आणि त्यामुळेच या ठिकाणी खूप मोठा आनंद माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी, माझ्या शिक्षकांनी अतिशय जल्लोषात केला आणि त्यातल्या त्यात माझ्या गावकरी मंडळांनी सुद्धा या पुरस्काराला फार मोठं महत्त्व या ठिकाणी प्राप्त करून दिलं. ते म्हणजे मला सर्वांनी या ठिकाणी स्फूर्ती दिल्यामुळे, प्रत्येकाने या ठिकाणी मला या स्फूर्तीच्यामुळे आज मी पुन्हा जोमाने दुप्पट वेगाने काम करायला लागलो. हा सोहळा इतका सुंदर झाला की या सोहळ्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे शिक्षण मंत्री केसरकर साहेब यांनी या ठिकाणी येऊन या शोभा वाढवली आणि मला पुरस्कार दिला. या पुरस्कारामध्ये माझी अर्धांगिनी माझ्यासोबत होती, माझी मुलं माझ्यासोबत होते आणि या सर्व कुटुंबांची व्यवस्था त्यांनी खूप अतिशय चांगल्या रीतीने केली. हे एक मुद्दाम सांगावंसं वाटते की इतक्या लांब गेल्यानंतर सुद्धा अतिशय थकवा कुठे जाणवू नये आणि त्या प्रमाणात त्यांनी व्यवस्था केलेली होती. भोजनाची व्यवस्था छान प्रकारे केली होती आणि कार्यक्रमामध्ये सुद्धा अतिशय शिस्तबद्धीनं आम्हाला प्रमाणपत्र आणि त्या ठिकाणी मेमोंटो देण्यात आलं. मी सर्वांचा खूप मोठा आभारी आहे आणि अशाच प्रकारचं पुढे येणारे माझे जे शिक्षक बांधव आहेत त्यांनासुद्धा अशाच प्रकारचं जर कार्य केलं तर सावित्रीबाई फुले यांचा पुरस्कार मिळो अशी त्यांच्यासाठी सुद्धा मी सदिच्छा व्यक्त करतो आणि मला ही प्रेरणा ज्यांनी ज्यांनी दिली त्यांच्या सर्वांचा मी.
हुतात्मा बहिर्जी परिवारातील सदस्य या नात्यानं शेळके सरांना मिळालेला पुरस्कार संस्थेमध्ये शैक्षणिक विकासात भर टाकणारी बाब म्हणून गगनचुंबी ठरला असून सर्व शिक्षक बांधवांना प्रेरणादायी ठरलाय असं त्यांचे सहकारी मित्र म्हणाले. प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, हिंगोली, NTV news.